निफाडच्या सायखेडा चांदोरी परिसरात गोदावरी नदीला पूर नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा नाशिक परिसरातील धरण क्षेत्रात संततधार पाऊस चालू असून या धरणाच्या पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आल्यानं निफाडच्या सायखेडा चांदोरी परिसरात गोदावरी नदीला पूर आला आहे तरी चांदोरी परिसरातील खंडेराव मंदिराच्या परिसराला पाण्यानं वेढा घातला असून सायखेडा येथे बाजारपेठेत देखील पाणी शिरलेलं आहे पाण्याची पातळी वाढत असून प्रशासनाच्या वतीनं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे तरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पानवेली असून या पानवेली पाण्याला अडथळा ठरल्याने मोठ्या प्रमाणात पाणी गावात शिरू शकतं चांदोरी येथे प्रशासनाच्या वतीनं पूरपरिस्थितीची पाहणी करण्यात आली असून वेळोवेळी पूरपरिस्थितीचा आढावा घेतला जात आहे वाढत आहे त्या हिशोबाने विसर्ग सोडण्यात आलेले आहेत त्यामुळे नदीकाठच्या सर्व ग्रामस्थांना आम्ही सावधानतेचा इशारा देत आहोत आणि प्रशासनामार्फत एम एस सी बी असेल किंवा आपत्ती व्यवस्थापन असेल सप्लाय असेल सर्वांना आम्ही सूचना देत देत आहोत आणि सर्वांना त्यासंदर्भात बैठक देखील घेतलेली आहे तरी ग्रामस्थांनी या सूचनेचे पालन करावे असे प्रशासनामार्फत मी आवाहन करीत आहे धन्यवाद या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये सगळं वर्ष धरणं सारणा असेल नांगापूर असेल कौतुकी असेल तशी मी त्या ठिकाणी पूर्णक्षमतेने त्या ठिकाणी ऐंशी पक्षापर्यंत भरले त्याचं पाणी त्या गोदाघाट परिसरामध्ये सोडलेलं आहे पालखेड धरणातून पण त्या ठिकाणी पाणी असल्यामुळं जवळजवळ पंचेचाळीस हजार क्युसेसनी पाणी नांदुरब धरणातून त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत दहा गेट पूर्णक्षमतेने त्या ठिकाणी उघडून ठेवलेले आहेत परंतु या ठिकाणी पानवेली होत्या त्या पानवेलीसुद्धा दोन दिवसापूर्वी काढल्यात पण काही पानवेली या ठिकाणी अडकलेल्या असल्यामुळं त्या ठिकाणी मशीनसुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ बोलवलं संबंधित अधिकाऱ्यांना प्रांत असतील तहसीलदार असतील एथी असतील सर्वांनी त्या ठिकाणी व्हिजिट दिलेले त्यांचे कराटी सर्कल पूर्ण गोदाघाट परिसरामध्ये त्या ठिकाणी गस्त घालत आहेत आणि सर्व जे नागरिक आहेत गोदाघाट परिसरातील जेव्हा तीस बत्तीस गावातील नागरिकांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत असं घाबरण्याचं काही कारण नाही परंतु पाणी पाऊस चालू असल्यामुळं निश्चितच त्या धरणाच्या वर एक अर्धा ते एक किलोमीटर मोठी टेकडी त्या ठिकाणी तयार झाली जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत पाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी जाणार नाही कारण खूप मोठा आपण पूर यापूर्वी त्या ठिकाणी बघितलेले आहेत परंतु काल पाणी सोडलेलं असतानाच आपण काल सहा वाजताच पूर्ण क्षमतेने गेट त्या ठिकाणी वर करून दिले आणि त्यामधून तीस हजार बत्तीस हजार आता सत्तेचाळीस हजार क्युसेसनी पाणी त्या ठिकाणी कस्करण झाला त्या ठिकाणी चालू आहे निश्चितच किती जरी पूर आला ते पाणी निघून जाईल आणि प्रशासनाला सुद्धा आपण सांगितलं जेणेकरून जनतेचे नुकसान होणार नाही शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही अशाच पद्धतीने धरणातून पाणी सोडून नियोजन करावं अशा पद्धती सूचना संबंधित इरिगेशन असेल महसूल असेल किंवा पोलीस डिपार्टमेंटला आपण त्या ठिकाणी केलेले आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नाशिक